Chandrapur जिल्ह्यातील घनदाट वनातून जाणाऱ्या NH 930 या Chandrapur मूल गडचिरोली महामार्गावर वन्यजीव वाहन वेगाचे बळी पडत आहेत. दुर्मिळ प्रकारातील दोन चांदी अस्वलांचा आज वाहनाच्या धडकेत मृत्यू झालाय. मूल मार्गावरील डोणी वळणाजवळ आढळून हे चांदी अस्वल मृत आढळून आले. या 45 किलोमीटरच्या घनदाट जंगलांच्या महामार्गावर फ्लायओव्हर बांधण्यासाठी केंद्र शासनाने निधीची अडचण पुढे केली आहे. उपाययोजना होत नसल्याने वन्यजीवांचे बळी जात आहेत. याआधीही याच महामार्गावर बिबट, अस्वल, तडस अशा प्राण्यांचे भरधार वाहनाच्या धडकेत जीव गेले आहेत.
Chandrapur मूल महामार्गावरती डोनी फाट्याजवळ दोन चांदी अस्वलाचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. एकतर चांदी अस्वल ही जंगलामध्ये क्वचितच दिसते आणि अशा प्राण्याचा अपघातात मृत्यू होणे ही फार दुर्दैवी बाब आहे. आपला हा Chandrapur मूल रोड संपूर्ण जंगल क्षेत्रामधून जातो. हा NH 930, NH 930 असा राष्ट्रीय महामार्ग आहे. ह्या मार्गावरती असंख्य वन्य प्राणी मृत पावलेले आहे, असंख्य अपघात झालेले आहे आणि ह्या मार्गावरती उपशमन योजना जी आहे ती प्रलंबित आहे आणि ही प्रलंबित असल्यामुळे इथल्या वन्य प्राण्यांचा दिवसेंदिवस हा मृत्यूचं प्रमाण हे वाढतच आहे. माझी प्रशासनाला ही मागणी आहे की ह्या Chandrapur मूल महामार्गावरती जे उपशमन योजना, जे मिटिगेशन्स मेजर जे आहे ते प्रलंबित आहे, ते लवकरात लवकर मार्गी लावावा, जेणेकरून वन्य प्राण्यांचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू होणे ही थांबेल.